गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. अंकगणिताचा पुढचा स्वाध्याय, स्वाध्याय एक पॉईंट पाच. प्रश्न पहिला, एक ते दहा या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती? एक ते दहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. या सगळ्याची प्लस केली तर इथे एलेवन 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 म्हणजेच एलेवन फाईव्ह जा फिफ्टी फाईव्ह, पंचावन्न. पर्याय क्रमांक बी. प्रश्न दुसरा, दोन मूळ संख्यांचा गुणाकार नसणारी संख्या आहे. पहिला पर्याय पासष्ट, तेरा पंचे पासष्ट म्हणजे मूळ संख्या आहे दोन्ही. दुसरा नऊ पंचे पंचेचाळीस म्हणजे नऊ संयुक्त संख्या आहे आणि पाच मूळ संख्या आहे, म्हणजे पर्याय क्रमांक बी. प्रश्न तिसरा, दोन मूळ संख्यांच्या बेरजेने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? चोवीस, अठरा, वीस, सतरा. मूळ संख्यांची बेरीज अकरा अधिक सात बरोबर अठरा. पर्याय क्रमांक बी. प्रश्न चौथा, पहिल्या तीन मूळ संख्यांचा गुणाकार दहा, चाळीस, तीस, बत्तीस. पहिल्या तीन मूळ संख्या म्हणजे दोन, तीन आणि पाच. बेत्रिक सहा, सहा म्हणजे तीस, म्हणजे पर्याय क्रमांक सी. प्रश्न पाचवा, जर तीस हजार नऊ या संख्येतील तीन आणि नऊ यांच्या अंकस्थानांची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक असेल. आपण वजाबाकी करून बघू.
तीस हजार नऊ. नऊ आणि तीनची अदलाबदल केली तर ती मोठी संख्या होते नऊ शून्य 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 तीन. इथे तीनशे तेरा होतील, इथे दहा, इथे दहा नाही सॉरी नऊ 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 आणि आठ, चार नऊ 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 आणि पाच, म्हणजे पर्याय क्रमांक बी. एक पर्याय बी एकोणसाठ हजार नऊशे चौऱ्याण्णव. प्रश्न सहावा, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या नाही? एक्क्याऐंशी संयुक्त संख्या आहे, एकवीसही संयुक्त संख्या आहे, पंधराही आहे आणि सत्त्याण्णव मूळ संख्या आहे, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न सातवा, नऊ पाच शून्य दोन चार या अंकांचा वापर करून बनणारी कमाल पाच अंकी संख्या आहे. कमाल पाच अंकी म्हणजे मोठ्यात मोठी. मग मोठ्या अंकापासून सुरुवात करायची, नऊ पाच चार दोन शून्य, म्हणजेच पर्याय क्रमांक डी. प्रश्न आठवा, एकपासून शंभरपर्यंत एक हा अंक किती वेळा येतो? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकवीस. हे पाठच करायचे, नाहीतर मग मोजायचे. एक ते दहामध्ये एक दोन वेळा येतो, मग अकरा ते वीसमध्ये दहा वेळा येतो, मग एकवीस ते तीसमध्ये एक वेळा येतो, असं मोजायचं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.